दोन अडीच महिन्याने आमची आता निवडणूक आहे आणि या खात्याचा मंत्री नसेल, कदाचित आमदार नसेल किंवा मी कुठल्या राजकारणामध्ये राहत नसेल, मी खूप संवेदनशील माणूस आहे, लोकांना मान्य असो किंवा नसो, त्यामुळे काही काही नकली लोकही मला फसवून चालले जातात. न तू बडा न मैं बडा, जो मुसीबत में खडा वही बडा. टीव्ही वाले यांनी पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल, पण अर्थ खात्यासारखं मला आमची फाईल साहेब दहा वेळेस गेली अर्थ खातं कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. म्हणायला गेलं तर त्या दिवशी तर अशी प्रश्न होती की चार तारखेला मला वाटतं कॅबिनेट लागली, हा चारला आमची पंढरपूरची वारी गेलेली, इकडून आम्ही चार हजार लोक पंढरपूरला पाठवलेले. मला पंढरपूरला जायचं, हे सगळे लोक माझी वाट पाहत आहे आणि ती चारची कॅबिनेट पाचला सरकली आणि ते लोक पाचला रिटर्न येणार होते. पंढरपूरची वारी सोडली पण आज पण बाबांची वारी करू शकलो याच्यावरती कुठलंच नाही. त्या या वर्षी मी जवळपास साडेतीन चार हजार लोकांना पंढरपूर स्वखर्चाने आम्ही पाठवलं, पण पंचावन्न ते साठ बसेसनी पाठवलं. त्या लोकांना मला भेटायला जायचं होतं, पण मी माझ्या मुलाला सांगितलं की तू तिकडचं बघ, मी इकडचं बघतो. म्हणजे पंढरपूरची वारी मला एक दिवस लेट यावी केली तर ते लोक सगळे वापस गावाकडे आले होते. मी पांडुरंगाच्या चरणी गेलो, पण मला या गोष्टीचं समाधान आहे की जरी वारी करू शकलो नसलो तरी वारकऱ्यांचं या ठिकाणी मी काम करू शकलो. आज या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला हीच खात्री देणार आहे की आमचाही आता शेवटचा ओव्हर सुरू आहे. दोन अडीच महिन्याने आमची आता निवडणूक आहे आणि निवडणुकांमध्ये हेच आशीर्वाद आम्हाला कामात येणार आहे. कारण की तुम्ही किती मोठे मोठे काम केले त्याच्यापेक्षा तुम्ही किती लोकांच्या जीवनामध्ये उजेड आणला, आनंद आणला, हे सगळ्यात महत्वाचं आहे. जेव्हाही मी कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाईल आणि या खात्याचा मंत्री नसेल, कदाचित आमदार नसेल किंवा मी कुठल्या राजकारणामध्ये राहत नसेल आणि तुमच्यामधलं जर कोणी मला भेटला तर तो आपुलकीने हे तर म्हणेन की भाऊ तू माझं काम केलं होतं. आणि ही शिदोरी, ही जी बरकत आहे, ही ही सगळ्यात मोठी आहे. मी खूप संवेदनशील माणूस आहे, लोकांना मान्य असो किंवा नसो, मला रडणारा दुःखी असलेला माणूस त्याची शंभर टक्के दया येते. त्यामुळे काही काही नकली लोकही मला फसवून चालले जातात, पण ते सक्सेस होत नाही आयुष्यात. कारण की मी काय वडिलोपार्जित राजकारणी माणूस नाही. माझा आजोबा, पंजोबा, ठाकूर पंजोबा पण ग्रामपंचायत मेंबर नव्हता, त्यामुळे राजकारणाशी मला तीळ मात्र संबंध नाही. जे आलो ते लोकांच्या आशीर्वादाने आलो, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आलो.
आणि आंदोलन आणि लोकांचे जटिल प्रश्न सोडवणे हाच एक स्वभाव आयुष्यामध्ये असल्यामुळे मी आपलं काम करू शकलो. आज ते अनुकंपाचे मुलं ज्यावेळेस आले, अक्षरशः रडले माझ्याकडे, ओक्साबोक्शी रडले. ते काही काही ते एकबार होत होते, म्हणजे आता त्याची वय संपण्यात आलं होतं. ते रडले आणि म्हणले की तुम्ही भाऊ आमचं घर उभं केलं, माझं लग्न थांबलं होतं, कोणाच्या बहिणीचं लग्न थांबलं होतं, कोणाच्या घरामध्ये भयानक अडचणीचे विषय होते. आणि त्यावेळेचा कार्यक्रम आणि आजचा कार्यक्रम मला वाटतं त्याच्यामध्ये खूप मोठं साम्य आहे. मी आपल्याला खात्री देतो की आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हाही तुम्हाला माझी गरज पडेल तेव्हा तेव्हाही गुलाबराव पाटील नव्हे, मंत्री नव्हे, तर एक तुमचा भाऊ म्हणून, मला सगळेजण भाऊ म्हणतात, पण भाऊचा विरुद्ध अर्थ जर पाहिला तर मी तुमच्या मागे कायम उभा राहील, एवढी खात्री मी आपल्याला या ठिकाणी म्हणतो. न तू बडा न मैं बडा, जो मुसीबत में खडा वही बडा. आणि मी निश्चितपणाने आज जे काम केलेलं आहे ते तुमच्या चेहऱ्यावरून मला दिसतंय की तुम्ही किती आनंदित आहात. काही काही लोक नाचले इथं आणि एक जण म्हणला तुम्ही नाचा, त्याला म्हणलं माझ्या नाचण्याची इच्छा आहे म्हणलं, पण हे टीव्ही वाले आणखी काय सांगतो. पण हे इतके आनंदित होते की अक्षरशः गेटवर नाचले. हे हे साधी साधा आनंद नाहीये, हे साधं प्रेम नाहीये. आता आमच्या ऐंशी गाववाल्यांची प्रश्न राहिलेला आहे, त्यांचाही मागे लावलाय. टीआरसी वाले, टीआरसी वाले, अमुक वाले सगळे पाठी लागले, एक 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 करतोय. पण म्हणजे मला म्हणायला नाही असं पाहिजे, टीव्ही वाले आणि पत्रकारांची माफी मागेल की त्यांनी नाही टाकलं तर बरं होईल, पण अर्थ खात्यासारखं मला म्हणजे येऊ नको तो शब्द माझ्या तोंडात. आमची फाईल साहेब दहा वेळेस गेली अर्थ खात्यात, दहा वेळेस. पण मी पण पक्का गेली का माणूस पाठवायचा, शेख वहां जाके देख क्या चल रहा है, शेख तू आगे का देख, मैं तेरे पीछे है. तर तिथं जाऊन कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची, कंटिन्यू आमची फाईल निगेटिव्ह होऊन यायची. पण मी पिछा सोडला नाही आणि आमच्या मंडळीने पिछा सोडला नाही. जर हे पाच सात लोक माझ्या मागे राहिले नसते तर कदाचित मी कामाच्या व्यापामध्ये दुर्लक्ष केलं असतं. कंटिन्यू फॉलोअप घेणारा.